बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकुमार नलगे सर लिखित रातवा, प्रकरण 34. थंडीचं दिवस अंगाला गारठून टाकायचे. पिकात शिरलं की सकाळचं दहीवर अंग भिजवून टाकी. कपडे ओले होत, दातावर दात आपटत. मोठ नसेल तेव्हा बाद्यातल्या जोंधळ्याच्या राखण्यासाठी जावं लागे. प्रचंड धुकं, प्रचंड गारवा, प्रचंड थंडी, रक्त गोठून जाई. हातापायाला कळा येत. नदीची नाव बंद झालेली असे. गळ्या इतकं पाणी असलं की नाव चालेनाशी होई. तसल्या गारटून टाकणाऱ्या पाण्यातून शाळेला जावं लागे. बर्फासारख्या पाण्यातून जाताना जीव नकोसा होई. इतर मुलांचं बरं होतं, घरी त्यांना अभ्यासाला वेळ मिळे. मला रानातल्या रानातून शाळेला जावं लागे. 15-15 दिवस घराचं तोंडही पाहायला मिळत नसे. होता होता आठवीची परीक्षा जवळ आली. पुरेसा अभ्यास न झाल्यानं गणित भूमिती अडचणीची वाटू लागली. त्याच दरम्यान डुऱ्याच्या रानात अवतं गेली तेव्हा आमच्या हिश्श्यातलं हात दोन हात रान भावकीनं काढून घेतलेलं दादांना दिसलं. दादांनी जाब विचारला तेव्हा भावकीनं भांडणं केली, मारामारी झाली. दादांना मार लागला. आप्पाच्या पायाला इजा झाली. घरात सारी घाबरून गेली. एकट्या असल्या दादांना भावकी छळी, मुद्दाम कळ काढी, हिस्सा दाबीत. त्यामुळं आमचं रान नावापुरतं राहिलं होतं. भावकीचं बळ होतं. खरं तर आमचा हिस्सा एकीकडं आणि भावकीचा हिस्सा एकीकडं, पण भावकीनं दाबून दाबून नावापुरतं रान राहिलं होतं. दादा त्यांच्या या बळजोरीला विटले होते, पण त्यांचं काही चालत नव्हतं. त्यामुळं ते आतल्या आत कुडत राहायचे, संतापत असायचे. त्यात आबा तात्याही इथं नव्हते. भावकीचा राग माझ्यावर काढायचे. ऐन परीक्षेच्या वेळीच भांडणं झालेली. खंडातल्या दिंड्याच्या बरोबर कामाला पायाला पाय उभा करावा लागायचा. मग माझी शाळा बुडायची. माझी परीक्षा सुरू होणार त्याच दिवशी खंडातलं पाणी आमच्यावर आलं होतं. मी माझी परीक्षा आहे असं दादांना सांगितलं तर ते रागाने म्हणाले, तुझ्या परीक्षेला आग लाव, तुला नड तोड काय कळती का नाही? पर परीक्षा चुकून कसं चालल? पुण्यांदा घ्या म्हणावं परीक्षा मास्तरासनी. पुन्हा घेता येत नाही परीक्षा. मला शिकवतोस? आम्ही नाही का आज नड असली की उद्या पेरण्या करीत? मला बोलताच येईना, काय करावं कळे ना. मी आईला अडचण सांगितली. तिनं बाळको अण्णाच्या नारायणाला दादा आप्पा करून खंडातल्या कामावर जायला तयार केला.
मी दादांना न सांगताच परीक्षेला गेलो. संध्याकाळी आलो तर दादांचा पारा चढलेला. आई दादांना समजावत म्हणाली, परीक्षा हाय पोराची, आत्ता काय बोलू नका, एवढी परीक्षा होऊ द्या, मग काय कामं सांगायची ती सांगा, तवर म्या हाय नारायण हाय. दादा धुमसत जेवायला बसले. जेवण कसंबसं जेवले, उठले ते रानात निघून गेले. आईनं रॉकीलची चिमणी दिली. माझ्यासोबत चिमणी रात्रभर जळत राहिली, विझत विझत विझून गेली. परीक्षेचा शेवटचा पेपर टाकला. कानात वारं शिरावं तशी पोरं उधळली, मोकळी झाली. त्यांच्या बोलण्यात सुट्टीतल्या करायच्या गमती जमती होत्या. ती हसत होती, खिदळत होती. मी गप्प म्हणून मला चिडवीत होती. कुणी मामाकडे जाणार होतं, कुणी नाथाच्या जत्रेला जाणार होतं, कुणी बहिणीच्या लग्नात मिरवणार होतं. वर्षाचं ओझं उतरल्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर होता. मला मात्र डोळ्यांपुढं खंडातलं रान दिसत होतं. यंदा बाद्यातलं रान आटायचं होतं. आम्ही बिळसगौंडाला आलो. बिळसगौंडाचं पाणी आटलं होतं. तो उघडा बोडका पडला होता. रणरण त्या उन्हात भकास दिसत होता. एकटा, इकडं डोह तिकडं डोह असून एकटा, अगदी कोरडा ठणठणीत, माझ्यासारखाच. जवळच डोहात उतार झालेलं पाणी होतं. पोराने शेवटचा दिवस म्हणून त्यात डुंबायला कापडं काढली. पाण्यात शिरताना मला झुंबू लागली. लिंबाऱ्याचा नामू म्हणाला, अरे चल कापडं काढ, शेवटचा दिवस आहे शाळेचा, पाण्यात खेळूया, डुंबूया, मन म्हणेल तसं. मलाही तसं वाटलं. मन अनावर झालं. दप्तर खाली ठेवलं. पैरण काढायला हात घालणार एवढ्यात खंड्यातल्या मोटवावरनं दादाची हाक आली, ये नामा, लवकर या, लिपाण करायचं आहे इथं. दादाच्या हाकेनं नदी किनारा गरजत उठला. मी पैरण काढायला घातलेला हात तसाच खाली घेतला. दप्तर उचललं. मुकाट्यानं खंडातल्या मोटवनाकडे चालायला लागलो. पोरांचा पाण्यातला दंगा आणि पाण्यातल्या त्यांनी मारल्या डुबक्या कानावर येत होत्या. मी सुट्टीचं अख्खं ओझं घेऊन नदीकाठाच्या दरडणीला लागलो. माझ्या डोळ्यांपुढं चिखलानं घोटून घोटून करावं लागणारं लिपान दिसत होतं. माथ्यावर जळता सूर्य रणरणत होता. दादाने बाद्यातलं रान आटायला घेतलं. एक दिवस दुपारपर्यंतची सुट्टी घेतली. शाळेचा आज निकाल होता. माझ्या हातात निकाल ठेवत VP काका म्हणाले, शाबास, चांगले मार्क मिळवलेस, वर्गात दुसरा नंबर आलाय. मला आनंद झाला. रान आटून फोड आल्या भगभगणाऱ्या हातात निकाल घेतला. निकालावर नजर फिरवली. गणित भूमितीत मार्क कमी पडले होते. 78% मार्क मिळाले होते. आईला खूप आनंद झाला. मीठ मिरच्यांनी माझी दृष्ट काढली. बंद तुझी शाळा, नकाय आम्हाला, दादा ठामपणानं म्हणाले. मी रडकुंडीला येऊन म्हटलं, का पण परवडत नाही आम्हाला. पण शाळेत दुसरा नंबर आलाय. असल आम्हाला काय करायचा? तो काय आम्हाला चार पैसे देतो या का वाट्यातल्या कामाला माणूस देतो या? दातावर मारायला फुटका पैसा नाही आम्हाकडे. गप गुमान ते शाळेचं याड काढून टाक डोसक्यातनं. शाप शाळेला जायचं नाही. दादानं शेवटचं सांगून टाकलं. माझ्या डोळ्यांपुढं सारा अंधार नाचू लागला. मे महिन्याच्या सुट्टीत मरस्तोवर मी काम केलं. सारं बाद आटायला मदत केली. बांध घातलं. नदी आटल्यावर खड्डा काढायला गाळ्यात पाट्या वाहिल्या. मोकळ्या वेळात दुसऱ्याचं बांध मजुरीनं घालायला गेलो. पुस्तकापुरतं पैसं मिळवावं म्हणून जीवाचा आयटापिटा केला. आठवीतनं नववीत गेल्या पोरांनी नवी पुस्तकं आणली. आपण जुनी पाणी मिळतात का म्हणून बघावं वाटल्यावर दादांना विचारलं तर दादाने ठोकरून लावलं. आईनं सांगून पाहिलं, पण तिला नको तसल्या शिव्या खाव्या लागल्या. आई तळमळत होती. बाकी कुणालाच मी शाळेला जावं असं वाटत नव्हतं. आबा तात्या वखारीतल्या हमालीत चिंबून निघत होते. दादांना वाट्यात माणूस लागायचं. आप्पाची दमणूक व्हायची. तिन्ही शेताचं कष्ट मरणासारखं उभं असायचं. डुऱ्यातलं पीक जेमतेम यायचं. बाद खंड खंडापोटी जिकडल्या तिकडं गप्पगार व्हायचं. हाताशी काही लागायचं नाही. घराची ओढाताण चालली होती. दादा ठिगळ्याला ठिगळ जोडून दिवस काढीत होते. मला हे कळत होतं. मी उघड्या डोळ्यांनी पाहत होतो. आईनं कुडक्यातलं अडीसरी पायली भात काढल्याशिवाय आठवडा निघत नव्हता. चटणी मिठावर दिवस चाललं होतं. घुट्ट गरगटून आली वेळ काढीत होती. माझ्या शाळेच्या चिंतेनं तीही दमगीर झाली होती. माझ्या जीवाला थारा लागत नव्हता. रात्र रात्र झोप लागेनाशी झाली. तडपड तडपड चालली. शाळा बंद होणार या भीतीनं माझं डोकं भ्रमिष्ट झालं. शाळेतनं राहिलं तर दादांचा कामाचा तगादा आपल्याला झेपेल का? जमेल का आपल्याला शेतातलं काम? अशा प्रश्नाने डोकं भंडावून निघालं. दादाला शेवटचं म्हणून आईनं विचारलं तर ते म्हणाले, मग नोकरी धर म्हणावं कुठं तरी, चार पैसे मिळवून आण म्हणून सांग त्याला.
नोकरी तरी कुठं बघायची? माझी शाळा बंद करणार आहेत म्हटल्यावर केशव मास्तर, लोहार गुरुजी यांना वाईट वाटलं. त्यांनीही दादांना सांगून पाहिलं, पण दादांनी त्यांचंही ऐकलं नाही. शेवटी केशव मास्तरांनी मला बोलावून घेतलं. म्हणाले, भाऊराव पाटलांची रुकडीला शाळा आहे. तिथं कमवा आणि शिका योजना आहे. त्यात गरीब मुलांना घेतात. काम करायचं आणि शिकायचं. जाणार असशील तर बघ, हुशार आहेस तू, घेतील तुला. जाणार असशील तर फाळके मास्तरांना चौकशी करायला सांगू, ते ट्रेनिंगसाठी रुकडीला आहेत. जाईन मी, मी म्हटलं. मी आईला सांगितलं. तिनं भीत भीत होकार दिला. तिनं अंडी विकली. त्या चालीला पैसे माझ्या हातात गुपचूप देत म्हणाली, चौकशी करून ये जा आधीबाई आजवार. पण मग दादानी विचारलं तर सांगेन त्यासनी चिंगाकडे गेलाय म्हणून. मी लवकर उठलो. कंटेश्वराच्या पाया पडलो. चालत 15 मैल बांबवड्यापर्यंत गेलो. तिथून हापटणीत बसून कोल्हापूर गाठलं. तिथं विचारित विचारित स्टेशनवर गेलो. रुकडीला जाणाऱ्या रेल्वेत बसलो. रुकडीत उतरून वसतिगृहाची चौकशी केली. एका पायवाटेनं दबकत तिथं गेलो. तिथल्या शिपायाला विचारलं तेव्हा तो म्हणाला, त्या तिथं साळोखे सर राहतात, ते बघ दारातच उभे आहेत, भेट भेट त्यांना. पांढरा पायजमा, पांढरा शर्ट, पांढरी टोपी घातलेले धारदार नाकाचे गोरे पान, स्नेहाळू नजरेचे साळोखे सर पाहून मी पुढे झालो. आदबीनं वाकून पायांना नमस्कार केला. मला ते वर उठवत म्हणाले, कोण तू, कुठून आलास आणि काय हवंय? मी माझी परिस्थिती कथन केली, मार्ग सांगितले. माझ्या बोलण्यातली आर्तता आणि नजरेतील अर्जव पाहून त्यांनी माझ्याविषयी आपुलकी वाटली. ते म्हणाले, तुझी कष्टाची तयारी आहे का? हो, मी आशेनं म्हणालो. ह्या म्हैशी आहेत, त्यांचं शेण काढ, मग माझ्याकडे ये. जवळच म्हैशी होत्या. गोट्यात शेण पडलं होतं. मी ते शेण काढलं, गोटा स्वच्छ केला. म्हैशीनं पाणी आणून दाखवलं. परत साळोखे सरांकडे जाऊन उभा राहिलो. साळोखे सर माझ्याकडे पाहत म्हणाले, केव्हा येतोस? मला आनंद झाला होता. मी गप्पच. केव्हा येतोस? पुन्हा ते म्हणाले, शाळा सुरू झाल्यावर. नाही, शाळेला अजून 3 आठवडे वेळ आहे. उद्या परवा ये. येणार? येईन. मला खूप आनंद झाला. शिकायला मिळणार या विचारानं आकाश ठेंगणं वाटलं. आईला जाऊन केव्हा सांगेन असं झालं.
मी रुकडीला यायच्या रात्री आईच्या डोळ्याला डोळा लागला नव्हता. तिनं तांदळाच्या पिठाचं लाडू केलं. उजाडायच्या आधी झुणका भाकरी बांधल्या. बरीच काही बाई बोलत राहिली. मी अंथरूण पांघरून घेतलं. दोन कपडे होते त्यांची घडी करून पिशवीत ठेवले. भल्या पहाटेच रुकडीची वाट धरली. आई मांगवाड्यापर्यंत घालवत आली. सांभाळून झाले क्रा म्हणत तिनं डोळ्याला पदर लावला. शिवच्या ओढ्यापर्यंत जाईपर्यंत हाताचा पालव करत उभी होती. बांबोड्यापर्यंत येईतोवर सगळा मागचाच विचार होता. दादा आईला काय म्हणतील, रागावतील, संतापतील, कदाचित कळलं तर मागणं धावत येतील, गाठतील, माघारी घेऊन जातील. मी मागं वळून पाहत वाट चालत होतो. एकदाचा रुकडीला येऊन पोचलो. जीव भांड्यात पडला. तिथं वसतिगृहात माझ्यासारखीच मुलं होती. गरीब. रात्रभर घर डोळ्यांसमोर दिसत होतं. सकाळी घंटा झाली. मुलं उठली. मलाही उठवलं गेलं. वसतिगृह मोठं होतं, पण मुलं कमी होती. माझ्यासारखीच नवखी. त्यांना आधीच बोलावलं होतं. सामुदायिक आंघोळ पाणी झालं. तेवढ्यात तांदळाची कांजी शिपायाने आणली. आमच्या जर्मनी थाटलीत वाटका वाटका ओतली. तसं जरा बरं वाटलं, पण सवय नसल्यानं मळमळल्यासारखं झालं. प्रत्येकाला सकाळची कामं वाटून दिली. माझ्याकडं म्हैशीचं शेण पाणी आलं. ती कामं झाल्यावर वसतिगृहाच्या पाठीमागं असल्या माळावर नेलं. मोठाच्या मोठा माळ, त्यात भुईमुग करीत त्याची उकळवकाठी झाली होती. दगड धोंडे वेचायचे होते. असा 2-3 दिवस उपक्रम झाला आणि एके दिवशी रात्री साळोखेसर वसतिगृहात आले. बरोबर दोन वडरासारखी माणसं होती. साळोखेसर म्हणाले, इथं माळावर विहीर खणायची आहे. उद्या मुहूर्त होईल. रोज तिथंच काम करायचं. तांदळाची कांजी, डाळीचं ढळकवणी, कच्च्या करपलेल्या भाकरी, एवढीशी भाताची मूद या जेवणावर विहिरीचं खोदकाम करावं लागे. मला रान आटण्याची सवय होती. तरीही खडक खणण्यानं हाताला झिंझिण्या येत, फोड उठत फुटत, तळ हात रक्ताळत. इतर काही मुलांना अशा कामाची सवय नव्हती. ती रात्री झोपली की कन्हत. माझंही अंग ठणके, हात सनसनत, उन्हाळ्यात तोंड काळं पडे. मुलं कुजबुजत कुरकुरत. एक दोन मुलं पळूनच गेली. एका दोघांना कामाचा ताण सोसला नाही. ती तापानं फणफणली.
8-10 दिवसात 5-6 मुलं वसतिगृह सोडून गेली. अजून शाळा सुरू नव्हती. कामाची उसंत नव्हती. त्या फोंड्या माळावर रखरखत्या उन्हाची फक्त सोबत, नाहीतर सारा उजाड माळ. मन रमत नव्हतं. गावाकडची आठवण व्हायला लागली. आईच्या आठवणनं मन उदास बने. शाळा सुरू असती तर कदाचित मन रमलं असतं, कामाचं कष्ट विसरलं गेलं असतं. पण सारखं काम काम. हाताचे फोड चिघळले होते. धोंड्याच्या पाट्या पायदंड्यावरनं देताना हात कचत, ऊर भरूनही पिंढऱ्या दुखत, फोड फुटल्या हाताला फडक्याच्या चिंध्या बांधून काम करावं लागे. एकदा तर खालच्या पायट्यावरनं भरली पाटी घेताना ओझ्यानं तोल गेला. पाटी सकट खाली खड्ड्यात पडलो. गुडघ्याला लागलं, बोटं चिंदारली. मग मात्र मन दुखावलं. असलं कष्ट आपल्याला सोसणार नाही असं वाटलं. मनाची कोंडी झाली. गावाकडच्या परतीचं विचार मनात दाटू लागलं. एकदा रात्री जेवणं झाली. मुलं जेवणावर नाखुश होती. एकत्र विचार करत बसली. कुणी पळून जायचं विचार करू लागलं, कुणी पळून जाऊन तरी दारिद्र्याशी झुंजना असा विचार करू लागला. मला दादांची भीती वाटू लागली. दादांचा राग अवकाळ होता. एक मुलगा मला म्हणाला, तू पळून जा, लवकर उठून अंधाराचं निघून जायचं, तुला हे काम नाही जमायचं. माझ्या मनावर परिणाम झाला. मी पक्क केलं. रात्रीच काजा बोजा बांधून ठेवला. त्या मुलानं कोंबड्या बुवायच्या आधीच उठवलं, गाठोडं घेतलं. बाहेर अंधारच अंधार होता. इकडचा तिकडचा कानोसा घेतला. लपत छपत त्या अंधारात शिरलो. कसंतरी रेल्वे स्टेशनवर आलो. रेल्वे लवकर नव्हतीच. तोपर्यंत उजाडणार होतं. उजाडलं की मी शेण काढायला आलो नाही असं सरांना कळालं तर मला शोधतील. मी पळून गेल्याचं कळलं की शिपायांना स्टेशनावर मला शोधायला पाठवतील. म्हणून मी बोचकं डोक्यावर घेतलं. रेल्वे रुळाच्या बाजूबाजूनं कोल्हापूरच्या दिशेनं चालत राहिलो. एकटा. डोक्यात काहूरच काहूर उठलं होतं. रात्री अंधार करून घरात शिरलो. आई सोडली तर 8-10 दिवस माझ्यासंग कुणी कुणी बोललं नाही. आता आपल्या नशिबी शाळा नाही असं वाटलं. मी आतल्या आत कुढत राहिलो. माझा एवढासा जीव गलबलून गेला. परत शेतातलं काम, खड्ड्यातली वाळू उपसणं, शेताभातात जमेल तसं राबू लागलो. रुकडीसनं आल्यापासून ओझं काजं काही जमत नव्हतं. जड भाऱ्याचं काम निभत नव्हतं. हातपाय किडकिडीत झाले. अन्नाची मनीषाच गेली. काही करावं असं वाटत नसे. शाळा सुरू झाल्या होत्या. माझ्या जोडीचं पोरं शाळेला जाऊ लागलेली पाहून कसं उदास वाटत राहिलं. मातीतच शेवट आपला असं टोचू लागलं. अशा मनस्थितीत असतानाच तालुका मास्तर सनगर गुरुजींचा निरोप आला.
शाळेतले बुवा गुरुजी तालुक्याला गेले होते, त्यांच्यापासून सांगावा मिळाला. सुनुर्ले म्हणून एक गाव आहे, तिथं मदत शाळेवर मास्तर हवा आहे. तिथं हजर होऊन शाळा चालव, बंद पडली या. मला आनंद झाला. माझा मुटक्या एवढा जीव पण इतक्या लांब जायला तयार झाला. दादांना फार आनंद झाला. तरी कडवट चेहरा करून म्हणालेच, देवाच्या दयेनं नोकरी चालत आली या, देवानंच धाडली या. आता मागल्यासारखं चालायचं नाही, 2 दिवसात निघूया. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.